हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे अमोल पाटील. तर चला, आपण आलो आहे आज स्टील मार्केटच्या पाण्याच्या टाकीवर. इथं मॅची आयोजित केलेल्या आहेत. दरवर्षाप्रमाणे आमच्या सिक्युरिटी पोरांच्या मॅची असतात. तर बघू शकता इथं ट्रॉफ्या बघा. दानशूर व्यक्तिमत्व. दिसतं का पप्पा तुला? पप्पा दिसतं फोटोमध्ये? आणि इथं मॅच चालू झालेली आहे. ग्राउंड बघा कसं साफ केलंय. पोराई लई मेहनत घेतले.
षटकार, पण षटकारला कारण नाही आऊट.
नो बॉलचा करार राहिला आहे. त्याचबरोबर नो बॉलवर चौकार सुद्धा मारलेला आहे. खूप
सागर शेलके.
1 बॉल 24, 1 विकेट.
6.
आदेश पाटीलच्या खेळीचा अंत इथं आपण पाहू शकतो. नवा खेळाडू आलेला आहे. त्याचबरोबर नॉन स्ट्राईकला आदेश पाटील आपण पाहू शकतो. पहिल्याच बॉलला बॉल, खूपच अप्रतिम असा बॉल टाकलेला आहे.
<laughs>
2 बॉल 24 रन झालेले आहेत.
काय झाला? काय झाला?
रनआउट.
आता समीर पाटील स्वतः
आता आपण पाहू शकतो स्टार प्लेअर
आणि त्यांचे मित्र दिनेश पाटील कीपर आहेत.
समीर दादा पाटील. जोपर्यंत आदेश पाटील आहेत
बाला पाटील रन आउट झालेले आहेत.
होऊ शकतात ते. 24 रन. खूपच छान असा मारलेला फटका, खूपच महत्वाचा विकेट पडलेला आहे.
समीर पाटील बॅट्समन. अरे
धावा आपण पाहू शकतो 33.
बॉलर बॉबी पाटील. वा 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 वा.
षटकासाठी मारलेला पण आवड आहे.
ए एक तरी चौका मार पाच बोला.
वांढऱ्या मारी इथं चक्क मारी ना.
काय झालं मैदानात? सांभाळून खेळू शकता.
ए धाव.
काय घडलं मैदानात?
नाही नाही नाही.
Not out. Umpire खूपच छान मारला त्या बॉल बाउंड्रीचा, खूप छान फीट क्षेत्ररक्षण.
तर बघ ये मार. ए बाळा! ए धाव धाव.
हो, घेतला असता क्रॉस. खूपच छान अशी अप्रतिम बॅटिंग. 40 रन झाले आहेत.
नो प्लेअर ना तो सुरुवातीने इच्छा.
इथं बघा आपली यंग पिढी तयार होत आहे, ते पण प्रॅक्टिस करतात. अरे वा वा वा. अरे याला बॉलच नाही लागत. मार. वाईट आहे का? जिंकलेली टीम बघा इथं बसले, हारलेली टीम इथं बसले. आणि इकडं सामना चालूच आहे.
आमच्या विरुद्ध अजित पाटील आयकॉन प्लेअर तोच आयकॉन बाई.
बाउंड्री. आता टॉस पण उडवते.
तेल बॅटिंग.
मॅन ऑफ the मॅचचा मानकरी विशाल पाटील. पाठीमागे मॅची चालू आहेत आणि इथं जेवणाची सोय तयारी चालू आहे. म्हणजे आता होईलच थोड्या वेळात जेवायला. बघूया काय केलं जेवायला. मटण तर आहे असणारच, कारण की गेल्या वर्षी पण मटणच होता. आता या वर्षी बघू काय आहे. झाला गे? दाखव दाखव. अरे वा वा, मटण होतं इथं. हारलेली टीमचा प्लेअर आणि जिंकलेल्या टीमचा प्लेअर बघू शकता.
खेल में हार जीत तो रहती है. हे बघ, इंजर्ड झालो बघा, रक्त निघते माझ्या.
पहिल्याच मॅचला भाई इंजर्ड झाले.
पहिल्या मॅचला रागात दिले, म्हणजे दुसरी मॅच आम्हीच जिंकू.
<laughs>
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
2 + 1 म्हणजे 3 रन. अरे सागर पुरा तू जास्त फास्ट थोडं टाकू शकते ना, थोडं टाकू शकते रे, जास्त नाही. हा डिक्लर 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 मागाशी डिक्लर आहे. आणि शेळकीला यायला लागलं मला वाटतं आता. 27 7 चौक मारायचे, सामार 3 रन कशाला निघतील.
चला मॅच आता इथं थांबवण्यात येत आहे आणि आता पोरा चालली जेवायला. जेवायला पण झाले. भरलेला आहे बोगो राहुल पडलेला आहे. लय पाळण्यात बसत ना. कोणी चांगले, कोणी चांगले बसल. लागलं का हे राहुल?
मला आज बोलला.
लागलं का?
काय झाला?
पडला. चला पोरा आली सगळी जेवायला. मॅच ना केला बोलतो नंतर केलू. ए भाई काप कौशी कांदा कापतो रे तू. यो बघ याचा काम करील यो आणि पलल इथून आता पत्रावली भरून बघ. या नानानी चम्मच बघ, चम्मच बघ नानानी.
पीस आले तरी जमते.
नाना
बघू शकता वांगी पण टाकलेत. ते पावतान then.
ए नाना, ए वाराला राव ना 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 तर पुरणार नाही तो.
गाईस तर या जेवायला, जेवायला बसलोय बघा. मटन भात कांदा सगळी जेवायला बसल्यान. वांगा पाहिजे होता ना, पद्धतशीर जेवायला बसल्यान बघा पोरा. हो घेतो ना भाई.
कांदा आहे कांदा. बघा कसं पद्धतशीर जेवायला बसल्यान सगळे. कमी का हो जरा, कमी का. ए या बबलीला मटन दे, याला मटन दे बॉबी. अर्धी पंगत इकडे बसले, अर्धी पंगत इकडे बसले. काम पण करता इकडं, जेवायला पण चालू आहे. जेवून घे, जेवून घे.
युट्यूबला आला पाहिजे आपला.
मग त्यासाठी बनवतो ना. बालाबाई एकटाच. ए काय आदित्य, हे बरं नाही रे. बघा विशाल, बघा किती मेहनत करत, स्वतः जेवला नाही, पहिले सगळ्यांना वाढतंय.
अरे सगळं जेवण मोकळं जे आहे तर
पण तू ना जेवला ना, मग त्याच बोलतो मी.
वारा तर जेवण जेवण.
हेच तर फायनली आपली मॅच लागलेली आहे आणि अनिकेत उतरलेलं आहे. पहिलाच बॉल वाईट आणि दुसरी बाउंड्री. आणि प्रेक्षक बघा आपली मॅच बघासाठी किती आल्यान. हे प्रेक्षक बघा, अमोल पाटीलची मॅच बघासाठी आल्यान खास. काय आहे, काय आहे, काय आहे सांग आता, बोल आता, बोल ना काय आहे. आता विशाल नो दे नो. <laughs> बाउंड्री.
बोल 18. बायला फसवलं.
ए करंदा
दोघेच जण आहेत वाटतं. 19, 1 वर 19, दुसरा 1 बॉल 23.
आउट.
अरे माया टाळे नको तू, काय झालं सांग.
भैया 5 बॉल 25, 5 बॉल 25.
ए नको जाऊ. ए लास्ट इकडे.
26 झाले ना? 1 बॉल 26.
याचा प्लेअर आपण नो बॉल.
2 बॉल 27.
गाईस, तर मगाशी आपण मॅच हारलो, आता दुसऱ्यांची चालू आहे. आता आपण पनवेलला गेलेलो, माहीत नाही कुठली मॅच चालू आहे, कोणची चालू आहे, तर विचारूया आपण इथं.
35, 35 आणि चौकार.
मॅच कोणची चालू आहे? फायनल आहे का सेमी फायनल आहे?
39 धावा झाल्या. एक बॉल 39 धावा झाल्या. टीम आहे केलटूची टीम आणि पोलीस स्टेशन टीम. केलटूची टीमने लय चाल करले पोलीस स्टेशन त्यांचा. आणि दुसरा चेंडू एक क्लास एक धाव.
सेमी फायनल आहे का फायनल आहे? क्वार्टर फायनल चालू आहे. अरे वा.
आणि बाद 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 नाही नाही माहित बाद मी बघले आउट आहे. चल नाही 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 आउट. पंचाशी वाद नाही, आउट आहे. मी बघले काय करते पुढे राहिले पाठ्या पहिले पाठी पाठी आ आ आ आ आ ए ए ए सम्या सम्या ए सम्या. समीर पाटीलची खासियत आहे की डोपड्यांच्या पहिले पोट पोचत खाती.
नाही आता काय झाले हो नानाचा? नाना बारीक झाले.
बाहेरचा प्लेअर ओपनचा प्लेअर
खेच खेच जा ग्राउंड मध्ये डायरेक्ट. हे जा बिल्डिंगला जातो बाई.
2 बॉल 0. स्वतः आउट. राम क्रमांक 4 धावा.
परत 4 धावा. 4 बॉल 11. चला बॅटिंग घ्या, चला. काय बोलू मी, सौम्या सौम्या या दुनियेत दोन. आज तुम्ही अजित पडच्या टाइम ते आगीचं गोल दिले ना, गोल तरी तो आरती आज ना ऐकणार विशाल.
मॅची पण चहा जेवाला सगळा पोरांना चहा संपला. ए जा घेऊन ये भाई आपल्याला लवकर. वापस कर.
मसाज असेल, त्याच्यानंतर इस्तेमाल जो केला जातो, त्याच्याच बरोबर आपण पाहतो की कुठल्या प्रकारचा जोपासणं तेवढं गरजेचं असतं आणि दैनंदिन आयुष्यामध्ये आपण पाहतो की खुर्चीवरती बसून भरपूर काम करतो, चांगली बनते आणि अजून कार्यरत होते. आणि नक्कीच याचे प्रोप्रायटर दिनेश जाधव सरच्या दिशेने स्कोर आपण पाहतो धावफलकावरती चेंडूंमध्ये 8.
मी बी पकडेन मागत तर पकडा.
गोलंदाजी करतो का डावखुऱ्या हाताचे गोलंदाज प्रभावी असतात. गोलंदाज अतिशय चांगले असतात. गणेश करतो की काय
आणि बॉबी पाटील स्वतः गोलंदाजी करताना.
300 रुपये आयवा कॅच. कोण असेल दुसरा भाग्य विधाता, भाग्य विजेता? विकेट मिस होत आहेत. 2 धावा वेगाने कंप्लीट. तर
पोट आत गेलं, छातीची पत्रावळ झाली.
टाकतील प्रशांत पाटील. सामना करतील लखन भोईर आणि यो पहिलेच बॉलात चौका. बघू शकता तुम्ही. दुसरा चेंडू, सामना करतील लखन आणि यो मारला, विशालने पकडला. तिसरा चेंडू, सामना करतील लखन आणि यो वाईड आणि एक प्लस, 2 धावा.
गई काशी में.
काशी में. पुन्हा एकदा विशाल आणि आयो नेल्या वहिनी कसला बॉल पकडला नाही, not out.
हिला शेंडीला की दोन गोष्टीचं भान ठेवा, अन्नाचा कण फेकू नका, अन्न नाल्यात फेकते पण दारूचा थेंब टाकणार नाही. बघा.
आणि वाईट 1+1 धाव. इकडं मला काय माहिती आहे कोण
च्या माध्यमातून तळागाळातील खेळाडूंसाठी ही स्पर्धा पाहायला मिळते. बिग हिट केला जातोय, मोठा प्रहार केला जातोय, चेंडू सीमारेषा.
अरे कोणाला भाभी बॉल आणि एकच धाव करतील मनोज आणि यो षटकार मारून वाटोला लावलेला आहे. तयार संतोष भोईर आणि यो महाराज आणि बाबीनी कसली डाय मारून फिल्डिंग केली जबरदस्त वाटोला.
नो बॉल आहे, नो नो नो. अमोल व्हिडिओ दाखव ना.
नो नो स्वेअर स्वेअर चेंडू, नो बॉल नो बॉल. पंचांची वाद घालून इकडं लोका मॅच बघताना इकडं पास आवल्या, इकडं चिटानो आणि यो वाटोला.
ओय!
कौशी तारीफ करत होतो, शेवटी काय वेलचो.
ए!
आला काप आला. बघून टाक, बघून टाक. एक जाऊ दे, एक जाऊ दे.
बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे.
बॉल बॉल आले.
ये! ये! जल्लो! ए फायनल! जल्लो! फायनल मारलेली आहे, मात्र हारलेली टीम इकडे. ए! ए! चला गाईज, फायनल मारलेली आहे लखन भाऊचाही.
हो चालेल, टाक माझी. विना दे पाणी.
फोटो काढ, फोटो काढ.
बॉलर क्रिकेट साई संघाचा मच्छिंद्र जोशी.
भाऊजी द्या तुमचा मोबाईल द्या.
फोटो काढा.
Best bowler, best bowler.
Photo काढा, फोटो काढा.
जाय फोटो नाही काढ, फोटो काढ.
यो फोटो आला पाहिजे पुढच्या वर्षाला.
अरे फोटो जे चांगला आहे. फिल्टर बदलाव काल ते
व्हिडिओ येणार आता.
First prize. चला, मॅच इथंच संपलेल्या आहेत मॅची आपल्या, आणि जे जिंकले त्यांचा हार्दिक हार्दिक स्वागत आणि हारलेल्या टीमचा पण अभिनंदन. कुणाला राग नको, काय नको. हा ब्लॉग मी इथंच एंड करतोय. जर तुम्हाला